तर नमस्कार मित्रांनो, यावेळी बिग बॉसच्या या शेवटच्या आठवड्यामध्ये एक सदस्य बारापैकी एक घराबाहेर पडणार आहे. त्यात मला असं वाटते मित्रांनो की तुम्ही नक्कीच सरांना वोटिंग करा. विशेष करता आपले डी पी सर आणि सूरज चव्हाण, अंकिता, बऱ्याच सदस्यांना वोटिंग करा. फक्त एवढंच म्हणेन मित्रांनो, मी कोणाला हेट फैलवण्याचा प्रयत्न नाही करत आहे, पण ज्या प्रमाणे बिग बॉसच्या घरात काही वातावरण घडत आहे, जे बा भांडखोर जे सर्वात जे निक्की आहे तिला अगोदर बाहेर काढावं, माझं एवढंच मत आहे, बाकी काही नाही आहे. वैयक्तिक म्हणून नाही मित्रांनो, पण ते ज्या प्रकारे खेळताय, भांडताय सगळ्यांशी, ते सगळं बघून मित्रांनो खूप संताप येते मला बघून. आणि विशेष करता त्या अरबाजला पण दोघांना पण बाहेर काढावं मला असं वाटते मित्रांनो. आणि बिग बॉसनी निक्कीची आणि अरबाजची बाजू घेऊ नये एवढंच मला वाटते. सगळ्यांना वोटिंग करा, पण विशेष करता विजयी व्हावं म्हणून असं मला वाटतं की आपले डी पी सर विजयी व्हावे, अंकिता विजयी व्हावी, सूरज चव्हाण व्हावे, हे तिघंही मला असं वाटते मित्रांनो की विजयी व्हावेत म्हणून. बाकी तुमचं मत काय आहे तुम्ही मला नक्कीच कमेंटमध्ये कळवा. मी मित्रांनो, ही निक्की ज्याप्रमाणे खेळत आहे का नाही आणि त्याबरोबर त्याचबरोबर अरबाज देखील खूप वाईट खेळत आहे मित्रांनो. एक धड कोणी त्यांच्याशी बोलत देखील नाही त्या शोमध्ये. काल रात्रीचा मी तर थोडा बघितलेलाच आहे. डी पी सरांनी खूप तिला सुनावलं पण काल रात्रां काल रात्रीच्या शोमध्ये की तुला कोणाची म्हणजे बाप काढायचा म्हणजे अधिकार नाही आहे म्हणून. योग्य बोलले डी पी सर, परंतु तिला ते पटलेलं नाही आहे. ती म्हणाली मला शिकवायचं नाही वगैरे म्हणून. तिचा एवढा हेकड स्वभाव ही बिग बॉस का झेलून घेता मला तेच कळलं नाही. मला असं वाटतं मित्रांनो तिला त्वरित बिग बॉसच्या घराबाहेर काढावे आणि अरबाजला आपण घराच्या बाहेर काढावे. बाकी तुमच्या प्रतिक्रिया मला नक्कीच कमेंटमध्ये कळवा. आणि व्हिडिओ जर माझा जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर तुम्ही माझ्या नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणखी हो मित्रांनो, एक माफ कराल, एक बोलायचं राहिलं की वोटिंग करायची तारीख सर उद्याची आहे, म्हणजे सहा सहा सप्टेंबर. तर सर्वांनी वोटिंग करायचं आहे. वोटिंगची वेळ उद्या दुपारी बारा वाजेपर्यंतच आहे. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना माझ्याकडून नमस्कार.